शेतकरी बांधवांनो, ट्वेंटी वन शुगर युनिट क्रमांक दोनचे शेतकी अधिकारी आदरणीय गडदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं फील्ड व्हिजिटला जे आहे ते आलेलो आहेत. सोबत आमचे ऊस पुरवठा अधिकारी कदम साहेब, राठोड साहेब आणि शिंदे साहेब पण आहेत आणि शेतकरी जे आहे ते कदम साहेबांचा हा प्लॉट आहे.
शेतकरी राजेश कदम.
तर थोडंसं ह्यांच्यासोबत चर्चा करू की बाबा कशा पद्धतीनं ह्यांच्या प्लॉटमध्ये जे आहे ते चाबूक कानीचा आउटब्रेक झाला आणि त्याच्यामुळे त्यांचं काय नुकसान झालं. साहेब, तुमचं पूर्ण नाव सांगा.
राजेश बापूसाहेब कदम.
ओके. आता ही जी काही तुम्ही शेती केलेली आहे आणि इथं ही जी काही व्हरायटी आपण लावलेली आहे, तर ह्या व्हरायटीचे अनुभव इतर व्हरायटीच्या कम्पॅरेटिव्ह तुम्हाला काय निदर्शनास आलं, कशा पद्धतीने रोगाचे प्रॉब्लेम तुम्हाला निदर्शनास आले?
हम्म, हम्म. उन्हाळ्या फेब्रुवारीमध्ये मार्चमध्ये टेम्परेचर वाढले, त्याच्यात पूर्ण प्लॉटमध्ये ऐंशी सात साठ पासष्ट टक्के काणी दिसायली.
साठ टक्के कानीचं प्रमाण झालं.
हो, झालं. हो.
आणि मग जिथं कानी झाली तिथं जे आहे ते ऊस तयार झाले का कारखान्याला जाण्याला? एक नाहीच झाले.
नाही नाही का नाही झाले, नाही झाले.
त्याच्यामुळे पूर्ण जर ओव्हरऑल क्षेत्राचा जर विचार केला म्हणजे कारखान्याला जाणारे ऊस, समजा एक ऊस किमान दोन किलोचा असला पाहिजे, किमान चाळीस हजार जे आहे ते ऊस आपले तयार झाले पाहिजे.
हम्म. हो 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 हजार पाहिजे पाहिजे पाहिजे.
तर तसं प्रमाण इथं मेंटेन झालं का नाही?
नाही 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 झालं.
ओके. तर शेतकरी बांधवांनो, हातात तुम्ही बघताय हा जो काही चापकासारखा निमुळता हा जो काही भाग दिसतोय आणि हे जे काही आम्ही तोडून घेतलेलं आहे, तर हे आहे चाबूक कानी या बुरशीजन्य रोगाचं बाधित बेट आहे. इथं पण जर आपण बाजूला जर बघितलं, आतमध्ये सगळे जे आहे ते इथं कानीग्रस्त जे आहे ते हे सगळे बेट इथं तयार झालेले आहेत. ह्याचं कारण प्रमुख असं आहे की महाराष्ट्र शासनानं बॅन केलेली सी ओ बासष्ट एकशे पंच्याहत्तर ही जात या प्लॉटमध्ये लागवड करण्यात आलेली आहे. त्या जातीच्या ओळखाच्या खुणा अशा आहेत की डोळा जर आपण बघितला, खालच्या साईडचा डोळा जर बघितला तर एकदम नामाकृती असा ह्याचा डोळा जो आहे तो दिसतो. आणि डोळ्याच्या समोर जर आपण पाहिलं, एक ऊस चांगला मधला तोडून आणा, डोळ्याच्या समोर जे आहे ते एकदम चांगली पनाळ जी आहे ते ह्याच्यामध्ये पडलेली असते. आपल्याला जर ऊसाचं क्षेत्र जर कंटिन्यू पुढं सस्टेन ठेवायचं असेल, शाश्वत ऊस उत्पादन जर आपल्याला घ्यायचं असेल, तर शेतकरी अनु ह्यांच्या अनुभवाच्या ह्याच्यावरून आम्ही सांगतो की ह्या ज्या काही अशा पद्धतीनं रोगाला बळी पडणाऱ्या जाती आहेत तर त्याची लागवड जी आहे ती आपण टाळणं गरजेचं आहे.
भेट पाहिजे
कारखान्याच्या दृष्टीने सुद्धा बघा, आता अख्खं बेड जर आपण इथं बघितलं तर ह्याच्यामध्ये एकच ऊस तयार झाला आणि बाकीचे सगळे ठेंबडे जे आहे ते पूर्णपणे नष्ट झालेले आहेत. हे फील्डवरचे अनुभव आहे शेतकरी बांधवांनो. ह्या बुरशीचं बी जर ह्या रानात जर पडलं तर पुढं किती बी भारी व्हरायटी तुम्ही आणा, किती बी नवीन ऊस जात तुम्ही आणा, या जातीमध्ये चाबूक कानीचा प्रॉब्लेम येणार आणि चाबूक कानीला कुठल्याही प्रकारचं औषध जे आहे ते शिफारसीत नाहीये. त्याच्यामुळे आपलं नुकसान जर आपल्याला टाळायचं असेल तर अशा पद्धतीच्या ह्या जातींची जी आहे ते लागवड आपण टाळणं गरजेचं आहे. बघा, ओळखायच्या खुणा, हे सगळं जे काही आहे जास्त मोठ्या प्रमाणामध्ये व्हॅक्स लेअर आहे बघा.
आपल्या
ह्याला आता दुसऱ्या कुठल्याच व्हरायटीला एवढा व्हॅक्स येत नाही. घासलं की हो का ही सगळी पांढरी पावडर, ही व्हॅक्स लेअर जास्त. त्याच्यानंतर नामाकृती असा हा डोळा जवळून झूम करून घ्या वाटलं तर, आणि त्याच्यासमोर पडलेली ही पन्हाळ. तर ह्या ऊस जातीच्या ओळखीच्या खुणा आहेत. दुसरा विषय, लिपशीतचा जो काही रंग उन्हाला एक्सपोज नाही झाला तर एकदम हिरवा ग्रीन असतो. किती बी घासलं ह्याला आपण शहाऐंशी झिरो बत्तीस किंवा सहाशे एकाहत्तरला एवढं घासायचं म्हणलं तर घासू शकत नाही, सगळे हाताला काटे लागतात. मात्र इथं किती घासलं तरी काटे अजिबात लागत नाहीत. त्याच्या पुढे जाऊन लिपशीत हिरवा असतं आणि उन्हाला एक्सपोज झाल्याच्या नंतर असं पर्पल रंगाचं होतं. तर ही ह्या जा ऊस जातीच्या ओळखीच्या खुणा आहे. दुसरा ह्याला चांगला कान जो आहे तो मीडियम स्वरूपातला असतो. तर ह्या अशा व्हरायटी ज्या आहेत त्या आपण शेतकऱ्यांनी ऊस पीक जर सस्टेन ठेवायचा असेल, चांगलं उत्पादन देणारं ऊस हे एकमेव पीक आहे. सोयाबीनची काय परिस्थिती आपल्याला सर्वांना माहिती आहे, सोयाबीन घरीच पडू नये. तर सोया ऊस जर आपल्याला टिकवायचा असेल तर अशा जाती लागवडी ज्या आहेत त्या आपण टाळाव्यात. ही जे आहे ते ट्वेंटी वन शुगर्स या कारखान्याच्या व्यवस्थापनाच्या माध्यमातून जे आहे ते आम्ही सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो.
नरवाडीहून आणले बेन आपण.
ओके, चालेल.
नरवाडीहून गणेश पांडोळे आपण बेन आणलेलं आहे.
गणेश पांडवळे त्यांच्याकडून नरवाडीहून आणलेले का?
गणेश पांडोळे हा नरवडे परिसरात भरपूर आहे आपल्या कारखान्याचे, खूप भरपूर
नरवाडी परिसर. बर बर बर. तर शक्यतो शेतकरी बांधवांनो जसं ह्यांनी सांगितलं तसं ह्या जातीची लागवड टाळलेली योग्य राहील.
चांगली. आणि
हा, काय आणखीन बोलायचं होतं का?
नाही नाही ह्या जातीमुळे आपल्या इकडे बी कहाणी आली ना.
हा, ओके, हा हा. तर हा आणखीन ह्यांनी सांगितल्याप्रमाणे की बाबा ज्या चांगल्या जाती आहेत त्या सुद्धा ह्या जातीमुळे बाधित व्हायल्यात आणि त्याच्यामुळं नंतर पुढचे आणखीन कॉम्प्लिकेशन वाढणार आहेत.
संसर्ग संसर्ग. पण
उत्पादन खर्च, फवारण्या जर आपण ह्याच्यावर करत बसायचं म्हणलं तर ते परवडणार नाहीये.
नाही.
त्याच्यामुळं ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण थोड्याशा लक्षात घ्याव्यात.
हो.